मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तर लग्नानंतरचे जे काही विधी असतात ते पूर्ण करायचे असतात आणि ते विधी कसे करायचे हे सर्व वसुआत्या सांगत असते. त्यानंतर इकडे पार्थला या नंदिनीबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. आपण नंदिनीला लग्नाच्या अगोदर भेटलो होतो तेव्हा काय काय बोललो होतो हे सर्व आता पार्थ या नंदिनीला सांगत असतो आणि हे सर्व नंदिनीचं बोलणं आता ह्या पार्थला आठवत असतं. त्यामुळे आता पार्थ या नंदिनीकडे बघत राहतो आणि तिच्या आठवणीमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. समोर एक परात आणून ठेवलेली असते आणि त्यामध्ये तांदूळ ठेवलेले असतात. आता ह्या पार्थला त्या तांदळामध्ये जे काही आपल्या बायकोचं नाव असतं ते लिहिण्यासाठी पार्थला सांगितलेलं असतं. आता पार्थ काव्याचं नाव न लिहिता या नंदिनीचंच नाव त्या तांदळामध्ये अक्षर लिहू लागतो आणि त्यावेळेस आता नंदिनी समोर पार्थला दिसत असते, कारण नंदिनीचंच पार्थवर प्रेम असतं आणि पार्थचं सुद्धा नंदिनीवर प्रेम असतं. आता इकडे पार्थने जेव्हा त्या परातीमध्ये न काढलेला असतो तेव्हा सर्वजण या पार्थकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे पुन्हा ते अर्धवट जे नाव असतं ते हा पार्थ आता नंदिनी नाव लिहून पूर्ण करत असतो. दुसरीकडे आता ज्यावेळेस आपण नंदिनीला गुलाबाचं फूल देत कसं प्रपोज केलं होतं हे सर्व या पार्थला आठवत असतं. त्यावेळेस इकडे जेव्हा आता पार्थ त्या परातीमध्ये नंदिनी असं नाव लिहितो तेव्हा वसुआत्या बोलते की अरे तू तर हे नंदिनी नाव लिहिलं या तांदळामध्ये, तुला ह्या काव्याचं नाव लिहिण्यासाठी सांगितलं होतं असं. पण जेव्हा आता या पार्थला बोलतात तर पार्थ आता ह्या इकडे नंदिनीकडेच बघत राहतो आणि इकडे ह्या आत्याकडे सुद्धा. आता सर्वजण पार्थकडेच बघत राहतात. त्यानंतर पुन्हा पार्थ आणि नंदिनी एकमेकांकडे बघतात. काव्यासुद्धा या नंदिनीकडे बघते. आता इकडे आत्या बोलते की अरे तू विसरलास की काय, तुझं लग्न आता काव्याशी झालेलं आहे, नंदिनीशी नाही, तू मग काव्या नाव लिहायला हवं होतं असं म्हणत मंजू लगेच हसू लागते. आता हा पार्थ पुन्हा नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर आता रम्या लगेच आपल्या आईला बोलते की आई असू दे ग, शेवटी आता सवय झाली होती ना, मग सवय मोडायला थोडासा वेळच लागणार ना, असं पण ही रम्या आपल्या आईला बोलते. त्यानंतर आता सर्व जे काही असतात ते एकमेकांकडे बघत राहतात. आता पुन्हा रम्या जे काही परातीमध्ये नंदिनी नाव असतं ते हळूहळू पुसून टाकते, म्हणजे तांदूळ थोडेसे जे असतात ते हाताने पूर्णपणे असे फ्रेश करून टाकत असते. त्यानंतर आता इकडे सर्वजण पुन्हा पार्थकडे बघत राहतात. त्यानंतर आत्या पुन्हा पार्थला बोलते की पार्थ आता विचार करू नको, आता लिही बरं यामध्ये काव्या असं नाव, असं पण इकडे आत्या ह्या पार्थला बोलतात. आता पुन्हा पार्थ त्या परातीमधील तांदूळ जे असतात त्याकडे बघतो आणि पुन्हा नंदिनीकडे बघतो. नंदिनी पण इकडे या आपल्या पार्थकडे बघत राहते. आता एवढं हा पार्थ आता ह्या आत्याला बोलतो की हे बघा जे झालं ते खूप झालं, आता नाही मी लिहू शकत नाव, असं पार्थ उठून उभा राहून या आत्याला बोलतो. सर्वजण पार्थकडे बघतात.
त्यानंतर मित्रांनो पार्थ आता लगेच रूममध्ये रागानेच उठून जातो. इकडे जी काही ही नंदिनी असते ती सुद्धा पार्थकडे बघत राहते, कारण पार्थच्या मनामध्ये नंदिनीविषयी प्रेम आहे आहे आज या सर्वांसमोर आलेलं असतं. आता इकडे आत्या लगेच काव्याला बोलते की अगं तुझा नवरा तर चिडून रूममध्ये निघून गेलाय, जा बरं त्याला घेऊन ये. असं जेव्हा आत्या ह्या काव्याला बोलतात तर काव्य बोलते की बाद झाला झाला तो क तमाशा खूप झाला, असं म्हणत ही काव्यसुद्धा आता दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. आता इकडे ही आत्या बोलते की आता काय करायचं, काव्य निघून गेली आणि पार्थही निघून गेला, आता काय करायचं, असं ही आत्या सर्वांसमोर बोलते. आता जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आत्या ह्या जीवाला बोलते की जीवा एक काम कर, आता तू लिही बरं नाव. आता जीवा आता नंदिनीकडे बघतो, नंदिनी पण या जीवाकडे बघते. जीवाला सुद्धा खूप राग येतो आणि जीवा लगेच राग राग इकडे किचनमध्ये निघून जातो. आता बिचारी आपली नंदिनी एकटीच तिथे उभी असते. नंदिनी आता एकटीच उभी असताना नंदिनीला सर्व काही आठवणी आठवू लागतात. पुढे असं बघायला मिळतं की जे काही धनंजयराव असतात ते आपल्या आरुषीची खूप समजूत काढत असतात. धनंजयराव आरुषीला बोलतात की हे बघ, जे झालं ते झालं आहे, माझ्या मुली चांगल्या घरात दिलेल्या आहेत, काही जरी झालं तरी काव्या आणि नंदिनी ह्या घरामध्ये जशा एकत्र होत्या तशा त्या घरामध्ये सुद्धा एकत्र राहणार आहेत. विक्रम आणि मालिनी जे काही आहे ते त्यांना सांभाळून घेतील. आता ही आरुषी खूप भडकते. आरुषी लगेच रागराग आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे धनंजयराव शारदाच्या खांद्यावर हात ठेवतात आणि तिला बोलतात की अजिबात शारदा तू कसलीच काळजी करायची नाही आहे, मी आहे. तेवढ्यामध्ये शारदा बोलते की माझं तर डोकंच बंद पडतंय हो पूर्ण, परंतु मला एक म्हणायचं, आपल्या मुली जरी सर्व सांभाळून नेणार असतील, निभावून नेणार असल्या तरी पण तसं नाही झालं तर काय करायचं, असं पण इकडे आता शारदा ही या धनंजयला सांगते. त्यानंतर आता इकडे धनंजयराव बोलतात की हे बघ शारदा, आपण तेच तेच बोलणं आता थांबवून घेऊयात. आपापल्या दोन्ही मुलींनी आपापला संसार सुखी करावा एवढंच माझं म्हणणं आहे. आपण ही जबाबदारी आता टाळूयात, असं पण शारदाला धनंजयराव बोलतात. जितक्या लवकर त्या त्यांच्या माणसांचा स्वीकार करतील त्यांच्यासाठी ते तितकं चांगलं असेल, असे पण धनंजयराव ह्या शारदाला सांगतात. दुसरीकडे आता मंजू ही मालिनीताईंकडे जाते आणि बोलते की वहिनी अगं वसू खूप जास्त ॲडव्हान्समध्ये वागते, आता ह्या आपल्या मुलांच्या कशा परिस्थितीमध्ये लग्न झालं आहे हे पण माहीत आहे, तरी पण त्या किती ॲडव्हान्समध्ये बोलतात ना. ती वसू म्हणजे एक नंबरची तिखट मिरची आहे, तिच्यामुळे आपल्याला ठसकासुद्धा लागू शकतो. तेवढ्यामध्ये आता मालिनी बोलते की नाही नाही काही नाही होणार तसं, एक काम करा ताई, जरा काव्याशी बोलून घ्या आणि शांतपणे बोला बरं का काव्याशी, तिची समजूत काढा, तिची सोय त्या श्रेयाच्या रूममध्ये केली असल्याचं तिला सांगा, असं पण इकडे मालिनी ह्या आपल्या मंजूला सांगतात. सत्यनारायणाची पूजा झाल्याशिवाय नवरा नवरीला एका रूममध्ये नाही राहता येत, असं पण मंजूला ही आपली मालिनीताई सांगते. तर आता मंजू बोलते की मला एक म्हणायचं, आता तर ह्या नवरा नवरीच्या मनात काही गोष्टी नाहीच आहे, तर पूजा कशी होणार? तर मालिनीताई बोलतात की होईल सर्व व्यवस्थित, एकदा काव्याशी बोलावं लागणार आहे, सर्व व्यवस्थित होऊन जाईल असं पण मालिनीताई या मंजूला सांगतात. आता तर मंजू खूपच खुश होते. दुसरीकडे बिचारी काव्या ही इकडे रूममध्ये येऊन बसलेली असते. काव्याला खूप वाईट वाटत असतं, काव्या खूप रडत असते. आता काव्या त्या ज्या काही कपाळाला मुंडावळ्या बांधलेल्या असतात त्या काढते आणि फेकून देते आणि अंगावर ओढणी असते ती पण फेकून देते. तेवढ्यामध्ये मंजूताई तिथे जातात. आता मंजू या आपल्या काव्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि तिला बोलतात की अगं काव्या, खाली का बसली आहेस तू, वर बस ना. नवरा नवरीने असं तोंड पाडून बसू नाही, तुमचं नुकतंच लग्न झालेलं आहे असं पण मंजू जेव्हा या काव्याला बोलत असते तेव्हा मात्र मंजूचं काव्य ही काही बोलणं ऐकत नसते. त्यानंतर इकडे काव्याला आता खूप राग येतो. काव्या लगेच बोलते की तुमचं लग्न जर असं जबरदस्तीने लावलं असतं तर कसं झालं असतं, असं पण इकडे काव्या ही या मंजूला बोलते. तर मंजू बोलते की माझं लग्न का जबरदस्तीने होणार, आमचं अगदी छान प्रकारे लव्ह मॅरेज झालं बरं का, असं पण इकडे ही मंजू या काव्याला बोलते आणि वरून बोलते की आता जे काही तुझं लग्न झालेलं आहे ते ॲक्सेप्ट कर, तुला ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे असं पण इकडे ही मंजू आता या काव्याला बोलते. तर काव्या खूप भडकते. काव्या बोलते की अहो एकमेकांच्या मनामध्ये लग्नाचा विषय नाहीच आहे, कसं ॲक्सेप्ट करू, मला अजिबात मागे मागे अशी भुनभुन लावू नका की ॲक्सेप्ट कर ॲक्सेप्ट कर, मला नाही ॲक्सेप्ट हे लग्न, मी हे लग्न स्वीकारू शकत नाही असं पण काव्या ह्या मंजूला सांगते. त्यानंतर इकडे काव्या बोलते की जा तुम्ही इथून, आता तुम्ही ओल्या जखमेवर मीठ चोळायला आलेले आहेत. तेवढ्यामध्ये मंजू बोलते की वहिनींनी सांगितलं होतं म्हणून मी तुझ्याशी बोलायला आले होते असं पण इकडे मंजू ह्या काव्याला बोलते. त्यावेळेस इकडे काव्या खूप भडकते. काव्या बोलते की बाद झालं तुमचं आता. काव्या पुन्हा आता दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. इकडे मंजू खूप खुशच होते. दुसरीकडे आता जी काही नंदिनी असते, नंदिनी आपल्या गळ्यामधील जो काही फुलांचा हार असतो तो काढून ठेवत असते आणि आरशामध्ये बघत असते. इकडे आता ह्या नंदिनीला सर्व काही आपण लग्न मंडपामध्ये आलो त्यावेळेस पार्थ आणि काव्याचं लग्न जे झालेलं असतं ते सर्व क्षण या नंदिनीला आठवत असतात. त्यानंतर आता रम्या तिथे जाते. रम्या नंदिनीला बोलते की अगं नंदिनी तू इथे का, मला वाटलं कुठे आहे नंदिनी म्हणून तुझ्याकडे आले होते. तर आता इकडे रम्या पुन्हा बोलते की पूजा झाल्याशिवाय तुला नवऱ्या मुलाच्या रूममध्ये नाही जाता येणार असं पण रम्या ह्या आपल्या बिचाऱ्या नंदिनीला बोलते. नंदिनी खाली बघत असते. तर रम्या लगेच बोलते की शेवटी तू लग्न करून देशमुखांच्या घरात आलीच आहेस. जे हे पण असतात ना पण ते खूप वाईट असतात, आपलं आयुष्याची पूर्णपणे वाट लावतात ही पण, असं पण इकडे रम्या ह्या नंदिनीला बोलत असते.
खरोखर आपल्या हातामध्ये काहीच नसतं गं, मला याचंच खूप वाईट वाटतं. बघ तुझ्या हातावर हे मेहंदीमधील जे काही आपल्या पार्थचं नाव होतं, तुझं हे विस्कटलेलं नाव तुझ्या मैत्रिणीने दुरुस्त केलं होतं, असं पण इकडे ही रम्या ह्या नंदिनीचा हातात हात घेते आणि तिला दाखवत असते. आता नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, नंदिनी ही रडत असते. रम्या लगेच बोलते की शेवटी दुरुस्त झालेलं लग्न तर आपण नाही ना नीट करू शकलो, असं पण रम्या ही नंदिनीला बोलते. तर नंदिनी खूप रडत असते. शेवटी तुझ्या नावापुढे पार्थचं नाव नाही लागलं तर जीवाचं नाव लागलं, असं पण इकडे ही रम्या ह्या नंदिनीला जेव्हा बोलते तेव्हा नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. तर रम्या पुन्हा बोलते की खरोखर नंदिनी तुला खूप त्रास होत असेल ना, कुणाला सांगणार गं तुझ्या मनातला तू त्रास हा, असं पण इकडे रम्या ह्या नंदिनीला बोलते. आता ही रम्या खूप काही बडबडत असते. त्यानंतर रम्या ही नंदिनीला बोलते की चल जाते मी आता. त्यानंतर रम्या ही रूममधून निघून जाते. इकडे आता ह्या नंदिनीला लग्नानंतर होईलच प्रेम जेव्हा असं पार्थ बोललेला असतो हे सर्व क्षण आठवत असतात आणि खरोखर पार्थ जर आपला नवरा झाला असता तर खूप मी खुश असते असं सर्व काही या नंदिनीच्या मनाला वाटत असतं. त्यानंतर नंदिनी पुन्हा आता या आरशासमोर जाते आणि ज्या काही डोक्याला कपाळाला मुंडावळ्या बांधलेल्या असतात त्या काढते आणि त्या काढून समोर ठेवते आणि पुन्हा आरशामध्ये बघून खूपच रडत असते. त्यानंतर आता इकडे ही बिचारी नंदिनी खूपच रडत असते. दुसरीकडे आता ही शारदा, धनंजयराव आणि आरुषी हे नाश्ता करत असतात. तेवढ्यात धनंजयराव ह्या शारदाला बोलतात की शारदा तू खाऊन घे, कारण शारदा काही खायला तयारच नसते. तर शारदा बोलते की माझा घशाखाली घासच उतरत नाही, काय करू मी. तर आरुषी समोर बसलेली असते. शारदा बोलते की माझं कशातच चित्त लागत नाहीये, मनामध्ये सारखे विचारच येत राहतात नुसते, माझ्या मुली काय करत असतील तिकडे, असं पण इकडे ही शारदा आता आपल्या धनंजयरावांना सांगते. त्यानंतर इकडे धनंजयराव बोल-, बोलतात की आपली नंदिनी खूप समजदार आहे, ती काव्याची नक्कीच समजूत काढेल, तिला दोन घास खाऊ घालेल, असं पण इकडे त्यामुळे धनंजयराव आता या आपल्या शारदाला सांगत असतात. इकडे आता पार्थ जो असतो, पार्थ हा रूममध्ये बसलेला असतो. तिथे आता रम्या जाते. लगेच पार्थ आता या रम्याकडे बघतो. तर रम्या आता या पार्थच्या जवळ येते. नंतर आता रम्या ही पार्थला बोलते की हे बघ पार्थ, मी आजपर्यंत तुझ्या रूममध्ये कधी नॉक करून आले नव्हते, परंतु इथून पुढे यावं लागेल, कारण तुझं आता लग्न झालेलं आहे, असं पण इकडे रम्या ही पार्थला बोलत असते. अरे कुठे आहे तुझी बायको ती नंदिनी, असं पण रम्या ही पार्थला जेव्हा विचारते तेव्हा आता पार्थ खूप रागाने रम्याकडे बघतो, कारण आता इकडे या पार्थला खूप राग आलेला असतो. त्यानंतर रम्या पुन्हा बोलते की सॉरी बरं का, मला काव्य म्हणायचं होतं, नंदिनीच आलं माझ्या तोंडामध्ये. त्यानंतर पार्थ उठून उभा राहतो. इकडे आता रम्या पुन्हा या पार्थला बोलते की अरे पार्थ, मला तुझ्या मनाची मनस्थिती मी समजू शकते, अरे तू काय ठरवलं होतं आणि हे काय होऊन बसलं, असं पण रम्या ही पार्थला बोलत असते. त्यानंतर बिचारा पार्थ आपला उभा असतो, मनामधून खूप खचून गेलेला असतो. त्यानंतर रम्या पुन्हा बोलते की अरे आई बाबा, मामा मामी कुणाचाच विचार केला नाही, त्या नंदिनीने सर्वांचा विचार न करता तुझ्याशी लग्न नाही केलं आणि पळून निघून गेली. इतका हँडसम मुलाला सोडून कुणी पळून जातं का, असं पण इकडे ही रम्या जेव्हा या पार्थला बोलत असते तर पार्थ खूप भडकतो. पार्थ बोलतो की अजिबात एक शब्दसुद्धा नंदिनीला बोलायचा नाही आहे रम्या, तू तिची काही यामध्ये चूक नाही, असं पण इकडे आता हा पार्थ या रम्याला बोलतो. त्यानंतर आता पार्थ तिथून जातो तर रम्या लगेच आपल्या मनाशी बोलते की मला माहीत आहे तुझ्या मनामधून ती नंदिनी जातच नाहीये. आता तुझ्या मनामध्ये नंदिनी असो की काव्या असो, परंतु इथून पुढे ही रम्याच तुझी बायको होणार आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जी काही आपली ही काव्या असते, काव्या आणि नंदिनी दोघी एका रूममध्ये बसलेले असतात आणि त्याच वेळेस तिथे काव्या व नंदिनी एकमेकीशी बोलत असतात. तर नंदिनी बोलते की खरोखर मला चुकूनही स्वप्नात कधी वाटलं नव्हतं की माझं लग्न जीवाशी होईल, असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. असं नंदिनी जेव्हा काव्याला बोलते तर काव्या बोलते की मला पण हे लग्न मान्य नाही आहे ताई, आपण एक काम करूया, तोडून टाकूयात ही सर्व लग्न. असं म्हणत आता काव्या ह्या नंदिनीसमोर आपलं गळ्यातलं मंगळसूत्र पकडते आणि जोरात तोडायला लागते. तर रम्या गुपचूप सर्व काही बघत असते, परंतु आता नंदिनी ही काव्याकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.